मंडळी, महाराष्ट्राचं राजकारण गेल्या दोन महिन्यांपासून बीडमधल्या मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाभोवतीच फिरतंय. त्याच प्रकरणात आजही अनेक महत्त्वाच्या घडामोडी घडल्या आहेत. यात सर्वात महत्त्वाची घडामोड म्हणजे आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक होती आणि अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री Dhananjay Munde यांच्याभोवती आरोपांचा डोंगर उभा राहत असताना, धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी तीव्र होत असताना मसाजोगचे सरपंच संतोष देशमुखांना न्याय मिळावा म्हणून त्यांच्या कुटुंबाचा पाठिंबा वाढत असताना आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीतही काय निर्णय होणार याकडे साऱ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. त्यात राज्य मंत्रिमंडळाच्या या बैठकीआधी सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी मंत्री धनंजय मुंडेंवर भ्रष्टाचाराचे आरोप केले. विशेष म्हणजे एबीपी माझानं हा कृषी खरेदी गैरव्यवहार सर्वप्रथम चव्हाट्यावर आणला होता आणि त्याच मुद्द्यावर आज Anjali Damania यांनी आरोप केले. त्यावर मुंडेंनी स्पष्टीकरण देण्यासाठी पत्रकार परिषद घेतली. मग मुंडेंचं स्पष्टीकरण खोडून काढण्यासाठी दमानिया पुन्हा माध्यमांसमोर आल्या. मग मुंडेंनी आपण दमानियांवर अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार असल्याचं जाहीर केलं. धनंजय मुंडेंवर घोटाळ्याचे गंभीर आरोप झाल्यामुळं आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीकडेही सगळ्यांचं लक्ष होतं. पण त्यानंतरही आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मुंडेंच्या राजीनाम्यावर कोणताही निर्णय झाला नाही. त्यामुळे काहींचा विरोध आणखी तीव्र झाला. पण त्याचवेळी सरपंच संतोष देशमुखांचं कुटुंब आपल्या मागण्यांवर ठाम होतं. मुंडेंच्या राजीनाम्यापेक्षा प्रकरणातील आरोपींना शिक्षा व्हावी याच मागणीचा पुनरुच्चार संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुखांनी एबीपी माझाशी बोलताना केला. धनंजय देशमुखांनी आज नारायणगडचे महंत शिवाजी महाराज यांची भेट घेतली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याआधी धनंजय मुंडेंनी भगवानगडावर जाऊन महंत नामदेव शास्त्रींकडून आशीर्वाद घेऊन समाज माझ्या पाठीशी आहे असा संदेश देण्याचा प्रयत्न केला होता. इतकंच नाही तर भगवानगड खंबीरपणे धनंजय मुंडेंच्या पाठीशी आहे असं म्हणत नामदेव शास्त्रींनी संपूर्ण प्रकरणात धनंजय मुंडेंना क्लीन चीटही दिली होती. त्यानंतर किती मोठं राजकीय वादळ आलं हे पुन्हा नव्यानं सांगण्याची गरज नाही आहे मंडळी आता. आणि त्यातच संतोष देशमुखांचे कुटुंबीय नामदेव शास्त्रींच्या भेटीला पोहोचले. तिथं बीड जिल्ह्यातील जातीय राजकारणावरून नामदेव शास्त्रींनी मोठं भाष्य केलं आणि त्यांची चर्चा शांत होण्याआधीच आज मसाजोगमध्ये मोठी घडामोड झाली. नारायणगडाचे महंत शिवाजी महाराज यांनी थेट मसाजोगला जाऊन देशमुखांच्या कुटुंबाची भेट घेतली. महंत शिवाजी महाराज यांच्यासोबत महंत लक्ष्मण लक्ष्मण महाराज मेंगडे हेही उपस्थित होते. त्यांनी देशमुख कुटुंबियांचं सांत्वन केलं. त्यांनी एबीपी माझाशी बोलताना स्पष्ट केलं की अवघा वारकरी संप्रदाय देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी आहे. त्यामुळे गेल्या चार दिवसांमधल्या दोन अत्यंत महत्त्वाच्या भेटींनी बीडचं समाजकारणही स्पष्ट झालं. आणि आता मराठा आंदोलक Manoj Jarange पाटलांचा सर्वात मोठा दावा. छत्रपती संभाजीनगरमध्ये उपचार घेत असलेल्या जरांगेंनी आज अनेक विषयांवर भाष्य केलं. संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंचा राजीनामा मागणाऱ्या नेत्यांमध्ये जरांगेंचाही समावेश आहे. त्यामुळे माध्यमांशी बोलत असताना ते किमान एकदा तरी त्याचा उल्लेख करत होते. पण आज त्यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांविषयी एक मोठी शंका उपस्थित केली. कोणती आहे ती शंका आणि त्याचा बीड प्रकरणावर कसा परिणाम होऊ शकतो याचीच चर्चा आपण आजच्या भागात करणार आहोत. पण सुरुवात जरांगेंच्या त्या वक्तव्यानं पाहूयात ते नेमकं काय म्हणाले.
अजितदादा पवार आणि फडणवीस साहेब जर ह्यो बाहेर राहून येणे जर असे पुरावे नष्ट केले आरोपी सांभाळायला, ह्यो पुरावे नष्ट करतोय अशी आम्हाला शंका येते Dhananjay Munde, तर जबाबदार तुम्ही दोघं राहणार आहे. आरोपी लपवायला सुद्धा Dhananjay Munde जबाबदार आहे, तोच लपवतोय. आम्हाला आता असा संशय यायला लागलाय अजितदादाला सुद्धा काही गोष्टी माहीत असून ते पाठराखण करतात की काय. तुम्ही पापी लोकांना पांघरून घालायचं काम अजितदादांनी आणि फडणवीस साहेबांनी करू नये. पुरावे जर Dhananjay मुंडेंनी मंत्रिपदाच्या जोरावरती नष्ट केले तर जबाबदार पूर्ण महाराष्ट्र तुम्हाला अजितदादाला आणि फडणवीस साहेबाला धरणार आहे.
मंडळी, दस्तूर खुद्द मनोज जरांगे पाटील आज आपल्यासोबत झिरो आवरमध्ये असणार आहेत. त्यांच्या मनातील सगळ्या शंकांचा आपण त्यांचे दावेही ऐकणार आहोत. पण त्यांनी केलेल्या अत्यंत महत्त्वाच्या वक्तव्यावर होता आपला आजचा प्रश्न आणि त्यावरील प्रतिक्रियाही आपण थोड्या वेळानं पाहणार आहोत. पण त्याआधी पाहूयात आपला आजचा प्रश्न काय होता आणि त्यासाठी जाऊयात पोल सेंटरला. आपला आजचा प्रश्न, अजित पवारांना काही गोष्टी माहीत आहेत पण ते धनंजय मुंडेंना पाठीशी घालत आहेत, मनोज जरांगेंचा आरोप पटतो का? होय आणि नाही असे दोन पर्याय आम्ही आपल्याला या प्रश्नावर दिलेले होते. मंडळी, सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी आज धनंजय मुंडेंवर अतिशय गंभीर आरोप केले. दोन जुलै दोन हजार तेवीस ते सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत Dhananjay Munde हे राज्याचे कृषी मंत्री होते. याच कार्यकाळात त्यांनी एकूण एकशे बासष्ट कोटींचे चार घोटाळे केल्याचा आरोप दमानिया यांनी केला. शेतकऱ्यांना वाटप करण्यासाठी सरकार ज्या वस्तू खरेदी करतं त्यातील काही वस्तू कृषी खात्यानं चढ्या भावानं खरेदी केल्याचा आरोप हा दमानिया यांनी केला आहे. यातील काही पुरवठादारांसाठी नियम बदलण्यात आले, अटी शिथिल करण्यात आल्या असाही दावा दमानिया यांनी केला आहे. उदाहरणार्थ मेटल डिहाइड पुरवणाऱ्या कंपन्यांसाठी दहा कोटींच्या वार्षिक उलाढालीची अट ही शिथिल करण्यात आली होती. तसंच कच्चा माल खरेदी करण्यासाठी आगाऊ निधी देण्यात आला होता असा दावा दमानिया यांनी केला आहे. मंडळी, विषयाच्या खोलात जाणं ही झिरोवरची खासियत आहे. मुंडेंवर आरोप करताना दमानिया यांनी तत्कालीन उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि तत्कालीन मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याबाबत कुठलेच आक्षेप नोंदवले नाहीत. कृषी खात्याच्या खरेदी कागदपत्रांवर मुख्यमंत्र्यांची सही होती, पण त्यावर उपमुख्यमंत्री अजित पवारांची आधीच सही झाल्यानं शिंदेंनी सही केली असावी असं दमानिया म्हणाल्या. म्हणजेच फडणवीस आणि शिंदेना सेफ ठेवून केवळ मुंडे आणि अजित पवारांवर आरोप केले जातात का असा प्रश्न ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी उपस्थित केलाय. यावर अधिक विश्लेषण करण्याआधी पाहूयात दमानिया यांनी सकाळी अकरा वाजता घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी नेमकं काय म्हटलंय.
वित्तमंत्र्यांची पण सही आहे, म्हणजे अजित पवारांची देखील सही आहे. एका रात्रीत अशी काय घाई होती की ते एका रात्रीत करण्यात यावं? कारण त्यांना निवडणुकीसाठी पैसा हवा होता, कशासाठी पैसा हवा होता, या सगळ्या गोष्टींचा उलगडा आता धनंजय मुंडेंनी करावा. कमीत कमी पावणे तीनशे कोटीचा हा घोटाळा आहे. तर हा जो सगळा अंधाधुंद कारभार झाला आहे, तर माझी थेट मागणी आहे की आता तरी कृषी मंत्री तेव्हाचे आणि आताचे मंत्री Dhananjay Munde हे मंत्री बनण्याच्या योग्यतेचे नाहीत, त्यांचा तातडीने राजीनामा घ्यावा.
म्हणजे Anjali Damania यांनी एकूण चार खरेदी प्रकरणावरून आरोप केलेत. या चार वस्तूंचा बाजारभाव किती होता आणि राज्य सरकारने त्या किती राज्य सरकारने त्या कथितरित्या कोणत्या किमतीला खरेदी केल्या हे समजून घेण्यासाठी आपण एक ग्राफिक्स पाहूया आणि त्यासाठी जाऊयात मीडिया सेंटरला. Anjali Damania यांकडून धनंजय मुंडेंवर आरोपांची सरबत्ती, कायदे नियम पायदळी तुडवून मुंडेंकडून कोट्यवधींचा भ्रष्टाचार, कायदा आणि नियम पायदळी तुडवून डीबीटीचा गैरवापर, शेतकऱ्यांना देण्याच्या पैशांचं वाटप डीबीटी शिवाय, डीबीटी शिवाय पैसे वितरण करण्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्र्यांची मदत, शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे आले असते तर त्यांनी स्वस्तात वस्तूंची खरेदी करणं शक्य होतं, शेतकऱ्यांना थेट पैसे देण्याऐवजी ते टेंडर काढून सोयीच्या उत्पादकांना अव्वाच्या सव्वा आणि मनमानी किमतीला शेतीच्या साधनांची खरेदी, नॅनो युरियाच्या ब्याण्णव रुपयांच्या बाटलीची खरेदी ही दोनशे वीस रुपयांना करण्यात आली असाही एक आरोप आहे. नॅनो डीएपीच्या सत्तावीस लाख बाटल्यांच्या खरेदीत अठ्ठ्याऐंशी कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप आहे. म्हणजे Anjali Damania यांनी नेमके आरोप काय केले ते आपण पाहिलं, पण त्यानंतर त्यांनी पाच मागण्याही केल्या आणि त्या मागण्या काय आहेत त्याही आपण पाहूयात मीडिया सेंटरला. Anjali Damania यांच्या मागण्या: मंत्री धनंजय मुंडेंनी तात्काळ राजीनामा द्यावा, तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडेंकडून अतिरिक्त खर्च झालेला इंटू ब्रॅकेट आहे निधी वसूल करण्यात यावा, एम ए I D सीनं बँक स्टेटमेंट्स प्रसिद्ध करावेत, सर्व संबंधित पुरवठादारांकडून देखील पैसे वसूल केले जावेत, संबंधित खातं M A I D C M S P सीचे जे अधिकारी या घोटाळ्यात सामील होते त्यांचं तात्काळ निलंबन करून चौकशी सुरू करावी.
माजी कृषी मंत्री असलेल्या धनंजय मुंडेंनी Anjali Damania यांचे सर्व आरोप फेटाळले. ज्या खरेदीबद्दल दमानिया आरोप करतायत त्यावर तत्कालीन मुख्यमंत्र्यांची सही होती. तसंच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनाही त्या संदर्भात माहिती होती. त्यामुळे Anjali Damania या केवळ प्रसिद्धीसाठी आरोप करतायत असं धनंजय मुंडेंनी म्हटलंय.
डीबीटीमध्ये डीबीटीत काय असावं आणि काय नसावं, कोणतीही बाब डीबीटी मधून वगळण्याचे अथवा समाविष्ट करण्याचे संपूर्ण अधिकार हे नियमातील तरतुदीनुसार माननीय मंत्री म्हणजे कृषी त्यावेळेस मी असताना माननीय मुख्यमंत्री यांचे आहेत. आणि या प्रक्रियेमध्ये सुद्धा याच कार्यपद्धतीचा अवलंब केलेला आहे. आणि माननीय उपमुख्यमंत्री वित्त व माननीय मुख्यमंत्र्यांच्या ही बाब सादर करून त्यांच्या पूर्वमान्यतेने ही प्रक्रिया अंतिम केलेली आहे.
आणि धनंजय मुंडेंनी केलेला हा बचाव खोडून काढण्यासाठी Anjali Damania यांनी आज पुन्हा पत्रकार परिषद घेतली. या घोटाळ्याचे एकच लाभार्थी आहेत ते म्हणजे Dhananjay Munde. या प्रकरणाची एस आय टी चौकशी लावा, माझे आरोप खोटे निघाले तर भविष्यात कधीच कुणावर आरोप करणार नाही असं आव्हान दमायानी दमानिया यांनी थेट दिलंय.
उत्पादन न केलेल्या प्रत्येक वस्तू डीबीटी खाली द्यायची असेल तर त्याचे पैसे ट्रान्सफर करण्यात यावे, हस्तांतरण डायरेक्टली त्यांच्या खात्यात करण्यात यावं, असा सरळ सरळ डायरेक्शन्स होते. आणि हा त्याचा जी आर आहे. तर मंत्री म्हणून थोडा तुम्ही तिथे वेळ दिला असतात त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळल्या असत्या. पण बीडमध्ये जाऊन सगळी दादागिरी करायची, दहशत करायची, जमिनी लाटायच्या, हे सगळे जे प्रकार चालले होते ना, तुमच्या अगदी मामींपासून सगळ्यांची जमीन तुम्ही लाटलीत, ते कामं तुम्ही केली असतीत ना एक मंत्री म्हणून, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळल्या असत्या.
आणि मंडळी, धनंजय मुंडेंवर झालेल्या आरोपांबद्दल भाजपचे आमदार सुरेश धस बोलले नसते तरच नवल. त्यांनी प्रतिक्रिया तर दिलीच पण राजीनाम्याची मागणी केली नाही. तसंच उद्या बीडमध्ये मुख्यमंत्री येणार आहेत आणि त्या कार्यक्रमात जर Dhananjay Munde आले तर मी त्यांचंही स्वागत करेन असंही सुरेश धस म्हणाले. पाहूयात ते नेमकं काय म्हणाले.
अजून वा मी राजीनामा मागतच नाही ना, मी फक्त वर्णन करतोय, त्याची माहिती देतोय. इतक्या लवकर कशाला राजीनामा मागायचा? चलू द्या ना त्यांचा राजीनामा.
कशा कशाची वाट पाहत?
अहो, त्यांचा राजीनामा घ्यायचा का नाही हा विषय ज्यांच्याकडे आहे ते आदरणीय अजितदादा पवार ठामपणे त्यांच्या पाठीमागे उभा राहत आहेत आणि मग आम्ही राजीनामा मागून काय उपयोग होणार आहे? आम्ही म्हणजे चिलटा चालटांनी बोलून काय उपयोग आहे? आम्ही कोण आहेत? झुरळ आहेत आम्ही. हे आमच्यात भांडण नका लावला का एवढं.
बरं, माझं म्हणणं आहे ते जे बोलले ते जे बोललेले आहेत आणि शासकीय कार्यक्रमात उद्या त्यांचंही नाव आहे, जर उद्या ते बी या माझ्या कार्यक्रमाला आले तर मी त्यांचंही स्वागत करेल इथं, कारण प्रोटोकॉलनुसार ते राज्याचे मंत्री आहेत. आणि परवाच्याला मात्र त्यांच्या ह्या घोटाळे घाटाळे अमकं टमकं आ याच्यावरती मी परवा सहा तारखेला बोलेल. पण सहा तारखेला कार्यक्रमाच्या पळापळीमुळे दमलो आणि दमलो मी दमलो आणि झोपलो, समजा सकाळी नाही उठलो लवकर, तर मग सात तारखेला बोलू. सत्ते पे सत्ता, एक चित्रपट होता ना, सत्ते पे सत्ता. मी अजून नाही मागितलं, मी नाही मागत हो. प्रकाशदादा सोळंके हे त्यांच्या पक्षाचे ज्येष्ठ आमदार आहेत, पाचव्या टर्मचे, पाचवी टर्म आहे त्यांची, माझी पाचवी आहे, त्यांची पाचवी आहे. ते पाचव्या टर्मचे आमदार हे Dhananjay Munde साहेबांचा राजीनामा मागतात, पण मी अजून मागितलेला नाही. जर उद्या ते बी या माझ्या कार्यक्रमाला आले तर मी त्यांचंही स्वागत करेल.
आणि मंडळी, आत्ता या झिरो अवरमध्ये अतिशय महत्त्वाचा संवाद धनंजय मुंडेंबद्दल आपण चर्चा करणार आहोत, ते मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्यासोबत. मनोज जरांगेजी आत्ता आपल्यासोबत झिरो अवरमध्ये असणार आहेत. मनोजजी, आपलं स्वागत आहे एबीपी माझाच्या या Zero Hour या खास कार्यक्रमात. आपली तब्येत उत्तम आहे, आपल्याला थोडासा त्रास होईल, पण मला वाटतं की आपण महाराष्ट्राच्या समाजकारणासाठी आपण या विषयावर बोलतं व्हावं. खरं तर आज सकाळी देखील आपण बातचीत केली आणि संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात आरोपींना लपवण्यासाठी Dhananjay Munde जबाबदार आहेत असा आरोप देखील आपण केलात. त्यामुळे त्यांची पाठराखण करणाऱ्या किंबहुना त्यांची पाठराखण न करण्याचा इशारा आपण उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री फडणवीस या दोघांनाही दिलाय. नेमकं आपलं म्हणणं काय या संदर्भात?
नाही, त्यांना अजितदादा पवार असतील किंवा मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील त्यांना इशारा नाही दिला. एक त्यांना विनंती वजा आम्ही सूचना केलेली की हा माणूस प्रचंड पापात रमलाय, पाप करण्यात खूप करण्यात खूप रमलाय तो हा Dhananjay Munde, याला तुम्ही पाठीशी घालू नका.
हम्म हम्म.
कारण काय होतंय बघा, मंत्रिमंडळात त्यांच्या लोक याचे जे टोळी चालवणारे लोक आहेत, खंडणी मागणारे, खून करणारे, बलात्कार, छेडछाडी करणारे, चोऱ्या करणारे, लोकांच्या जमिनी अडप करणारे, हे लोक याचे आहेत. ते साधे लोक आहेत, त्यांच्यात एवढी धमक नाहीये की जिल्ह्याचं राजकारण, समाजकारण जे दूषित करू शकते, एवढी शक्ती त्यांची नाहीये. यांनी मोकळं सोडलं मंत्रिपदाचा दुरुपयोग करून, यांनी त्या लोकांना मोकळं सोडलं आणि मग ते खुनं करायले, खंडण्या मागे, आणि यालाही पैसे गोड लागले त्या टायमाला. आता ह्या लोकांनी धनंजय मुंडेसाठी पाप केलंय, आता फेडायचे त्यांना वेळ आली. आता हा पळतोय, देवाकडे पळतोय, ओबीसीला पांघरून घालायला सांगतोय, जातींना घालायला सांगतोय, देव आडवे आणतोय याचं पाप झाकवण्यासाठी. म्हणून आमचं अजितदादा पवारांकडं आणि फडणवीस साहेबांकडं म्हणणं आहे की याला हा आरोपी लपवतोय शंभर टक्के, आम्हाला शंका आहे तशी. आरोपी दवाखान्यात नेतोय, पुरावे नष्ट करण्याचे दाट चान्सेस, म्हणून याला पाठीशी घालू नका, हे आमचं सरकारकडं म्हणणं आहे. आणि याच्यात काय होईल, तो बदनाम झालाय, तो तुम्हालाही बदनाम करून टाकाल. कधी काळी इतकी तरुणांची फौज अजितदादांकडे कधी नव्हती, पण काही प्रमाणात तरुण आता तिकडे आकर्षित व्हायले. या धनंजय मुंडेच्या नादात लागून लागून असं होऊ नये की हा पुरावे नष्ट करील आणि तुमच्या मंत्रिमंडळात असल्यामुळे तुम्हाला डाग लागल आणि तुम्ही संपता, म्हणून आपल्याला सूचना दिली फक्त, बाकी काही आरोपी सुटता नाही, एवढंच आमचं म्हणणं आहे.
मनोजजी, बीडचे पालकमंत्री या नात्यानं अजित पवार यांनी नेमलेल्या चौकशी समितीकडून आपल्याला नेमक्या काय अपेक्षा आहेत?
तीन वर्षात काय केलं त्याचा कोणत्या फोनहून केले, त्याच्या आसपासचा गोतावळा कोण कोण आहे याची माहिती घेणं गरजेचं आहे.
हम्म.
कोणाकोणाला आतापर्यंत खंडणी मागितली, कोणाकोणाच्या जमिनी बळकेल्या, प्लॉट बळकेले, आतापर्यंत किती खुनं केले, किती तीनशे सात झाल्यात, किती छेडछाड झाल्यात, किती बलात्कार झालेत, आणि हे कोण आहेत डाके टाकणारे, चोऱ्या करणारे, खंडणी मागणारे, हे नेमके कोण? कारण हे याच्या आसपासचे आहेत. हा नाकारू शकत नाही धनंजय मुंडे, अजिबात नाकारू शकत नाही. कारण याची टोळी ही दुसरं कोणी नाही, खून करणाऱ्यापेक्षा आणि खंडणी मागणाऱ्यापेक्षा सामूहिक कट रचून संघटित गुन्हेगारी करणारा हा सगळ्यात मोठा गुन्हेगार असतो. त्यामुळे याच्यावरती बारकाईनं लक्ष ठेवून सीआयडीनं, एस I टीनं, आत्ता नेमलेल्या समितीनं बारकाईनं अभ्यास करून जे आता अहवाल तयार होणार आहे किंवा काय ते तयार करणार आहेत, कुठल्या परिस्थितीचा चार्जशीट तयार करतायत मला माहीत नाही, त्यांनी याच्यात हे येणं गरजेचं आहे. त्याचबरोबर खंडणी मागायला ज्यावेळेस हे आरोपी गेले त्यांनी खून करून वापस आले. हे आरोपी सगळे तीनशे दोन मध्ये घ्यायला पाहिजे, खंडणीतले आणि खुनातले मोक्यात पण, आणि एकशे वीस ब सामूहिक कटात सुद्धा घ्यायला पाहिजे आणि केस अंडर ट्रायल चालवायला पाहिजे. हे एक आमची मागणी त्या समितीकडे आता. त्याचबरोबर फरारीच्या काळात खुनातले आरोपी आणि खंडणीतले आरोपी फरार असताना यांना गाड्या कोणी पुरवल्या, यांना पैसा कोणी पुरवला, घर कोणी पुरवलं, यांनी मोबाईल कोणाच्या घरी ठेवले, फेकून दिले नसावे त्यांनी, कोणाच्या तरी घरी ठेवले असणार आहेत धनंजय मुंडेच्या सांगण्यावरून. आणि हे सगळे बाकीचे लोक आरोपी करणं गरजेचं. याचबरोबर हॉस्पिटलला होता, काय कारण होतं एवढं मोठं हॉस्पिटल हॉस्पिटल ठेवलं, त्या डॉक्टरांची चौकशी होणं गरजेचं आहे, त्यांना जेलमध्ये आरोपी करणं गरजेचं आहे, जेलमध्ये टाकणं गरजेचं आहे. बीड शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या पी आयनं याच्यात काय अफरातफर केली पाहिजे याची चौकशी होणं गरजेचं आहे. गेवराई पोलीस स्टेशनचा पी आयची होणं गरजेचं आहे. हे खूप मोठं रॅकेट आहे दादासाहेब, खूप मोठं.
हम्म.
हे संपणं खूप गरजेचं आहे, कारण त्यांचा समाज समुदाय मोठं करण्यासाठी, दारिद्र्यातून वरती काढण्यासाठी त्यांच्या एका मोठ्या नेत्यानं खूप खस्ता खाल्लेल्या आहे आणि प्रगतीकडे नेण्याचा प्रयत्न केला. ह्या धनंजय मुंडेंनी एका क्षणात पैशाच्या आणि गुंडगिरीच्या नादात, राजकारणाच्या नादात एका क्षणात ते सगळे प्रगती आणि त्यांचे पद धुळीस मिसळून टाकलेली. म्हणून विशेष करून हे सगळे अंडर ट्रायल चालून याच्यातला एकही आरोपी सुटता कामा नये ही आमची मूळ मागणी. आणि संतोष भैयाच्या जे देशमुखांचे आरोपी आहेत त्या सगळ्यांना फासावर लटकवलं पाहिजे, कारण तीनशे दोन मध्ये Dhananjay Munde शंभर टक्के येऊ शकतो, शंभर टक्के येऊ शकतो.
हम्म.
कारण सुद्धा लगेच सांगतो आणि थांबतो की त्यांनी कुठेतरी भाषण केलं आता त्या धनंजय मुंडे यांना, तिथं असं सांगितलं की मला अजितदादा पवारांना खूप वाचवलंय, माझ्यावरती खूप उपकार आहेत, मी संकटात असताना मला असं केलं, मी जर मेलो तर माझा जर धूर निघाला तर ते धूर सुद्धा उपकार फेडू शकणार नाही अजितदादांचे. म्हणून संशयाची सुई आता तिकडे जायली की दादा इतक्या नीच विचाराच्या माणसाला की ज्याला स्वतःच्या जातीतलेही लोक कळाले नाही तेही मारून टाकले. जसं की ह्या धनंजय मुंडेच्या सांगण्यावरूनच शंका आहे की त्या सरमाड्या का करमाड्या कोणी त्याला दवाखान्यात नेलं, काही दुखत नसेल. मग ते महादेव गीते नावाचा एक जेलमध्ये आयसीयू मध्ये त्याच्या हाल, त्याला का बरं आयसीयू मध्ये आणत नाही? महादेव मुंडे यांचा तपास का लागत नाही? म्हणून तुम्ही याला सांभाळण्यापेक्षा आणि या राज्यातली जनतेची नाराजी अंगावर घेण्यापेक्षा अजितदादा पवारांनी आणि फडणवीस साहेबांनी याचा बंदोबस्त करणं गरजेचं आहे. मग मात्र स्तुती सुमनं तुमच्या अंगावरती शंभर टक्के पडणार आहेत. पवार दादा असतील किंवा फडणवीस साहेब, कौतुकाचे थाप जनता टाकणार, कारण तुम्ही गुंडगिरी आणि अन्यायाचं सर्वोच्च केंद्र धनंजय मुंडेचे टोळीचं उद्ध्वस्त केलं म्हणून तुमच्यावर कौतुकाचे थाप पडत.
मनोज जरांगेजी, आपले आभार. आपण वैद्यकीय उपचार घेत असताना देखील महाराष्ट्रातल्या अतिशय महत्त्वाच्या विषयावरती समाजकारणावर बोलण्यासाठी आपण वेळ दिला. मंडळी, आता वेळ झाली आहे पुन्हा आजच्या प्रश्नाकडे वळण्याची. आजचा आपला प्रश्न याच विषयाशी निगडीत होता. एबीपी माझाच्या प्रेक्षकांनी त्यावर नेहमीप्रमाणे सोशल मीडियावर आपल्या शेकडो प्रतिक्रिया पाठवल्या आहेत. त्यातील काही निवडक प्रतिक्रिया पाहूयात आणि त्यासाठी जाऊयात मीडिया सेंटरला. आधी पाहूयात आपला आजचा प्रश्न काय होता. आजचा प्रश्न होता, अजित पवारांना काही गोष्टी माहीत आहेत पण ते धनंजय मुंडेंना पाठीशी घालतायत, मनोज जरांगेंचा आरोप पटतो का? होय आणि नाही असे दोन पर्याय आम्ही आपल्याला दिलेले होते. त्यावरचा आपला कौल आपण पाहणार आहोत. पण यावर आपण काही प्रतिक्रिया पाठवल्या आहेत. शंतनू गौतम एक्सवर म्हणतायत, दादांना सगळं माहिती आहे म्हणून राजीनामा घेत नाहीत, उलट त्यांची पाठराखण करतायत. यूट्यूबवर ऋषी दातार म्हणतायत, मनोज जरांगे पाटील जे बोलतात ते शंभर टक्के खरं आहे.
यूट्यूबवरच अभिषेक मनोज म्हणतायत, जरांगे पाटील बरोबर बोलतायत, दादानी धनंजय मुंडेंचा राजीनामा द्यायला लावा. यूट्यूबवर प्रवीण मलबारी म्हणतायत, धनंजय मुंडेंबाबत दादांना काहीच गोष्टी काही गोष्टीच नाही तर सर्व रामायण माहिती आहे. फेसबुकवर रामहरी कोल्हे म्हणतायत, होय अगदी बरोबर आहे. फेसबुकवर उज्ज्वल कुमार भारतीय म्हणतायत, धनंजय मुंडे यांच्या प्रत्यक्ष सहभागाचे पुरवणे पुरावे नसल्यामुळं अजित पवार वेट अँड वॉचच्या भूमिकेत असावेत. फेसबुकवर अशोक उगले म्हणतायत, दोनशे टक्के सगळे एकाच माळेचे मणी आहेत. आणि मंडळी, आता वळूयात आजच्या पोलकडे. पाहूयात झिरो आवरच्या आजच्या प्रश्नावर एबीपी माझाच्या प्रेक्षकांनी काय कौल दिला आणि त्यासाठी जाऊयात पोल सेंटरला. आधी पाहूयात आजचा प्रश्न काय होता. यूट्यूबवर एकूण मतं आली आहेत तीस हजार. आजचा प्रश्न, अजित पवारांना काही गोष्टी माहिती आहेत पण ते धनंजय मुंडेंना पाठीशी घालतायत, मनोज जरांगेंचा आरोप पटतो का? यूट्यूबवरचा कौल आहे त्र्याऐंशी टक्के प्रेक्षक म्हणतायत होय, सतरा टक्के म्हणतायत नाही. एक्सवरचा कौल आपण पाहतोय त्याच प्रश्नावरचा, ऐंशी टक्के प्रेक्षक म्हणतायत होय आणि वीस टक्के म्हणतायत नाही. इंस्टाग्रामवरचा कौल आपण पाहतोय, एक्क्याऐंशी टक्के प्रेक्षक म्हणतायत होय, एकोणीस टक्के म्हणतायत नाही. फेसबुकवरचा कौल आपण पाहतोय, बहात्तर टक्के प्रेक्षक म्हणतायत होय, अठ्ठावीस टक्के प्रेक्षक म्हणतायत नाही.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.